पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
काल संध्याकाळी अ, एक अ, संगमनेर येथून अ, एक अ, एक चारचाकी वाहन ज्याच्यामध्ये अवैधरित्या दारूचे बॉक्स भरलेले आहेत ते घेऊन ती अकोल्याच्या दिशेने जाणार अशा मला गोपनीय माहिती मिळाली होती.
अनिकेत आंधळे, तोफखाना. आंधळे बघू काय. वाचा पारेगाव.
त्या अनुषंगाने एस डी पी ऑफिसचा स्टाफ यांना आम्ही कारवाई करायची सूचना दिली होती.
संदीप गिरे, तोफखाना.
त्यांनी सदर गाडी अ, हे अ, मंगळापूर शिवार येथे आली असताना ती अडवून त्याची तपासणी केली.
सतीश भवर, तोफखाना.
त्या गाडीमध्ये आपल्याला अ, एकूण सोळा बॉक्स आपल्या दारूचे भेटलेले आहेत.
राजू जाधव, तोफखाना.
त्याची किंमत एकूण एक लाख बावीस हजार रुपये आहे. याचबरोबर अ, गाडी अशी मिळून जवळपास आपण अ, पाच लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे आणि या अनुषंगाने अ, संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास आपला चालू आहे.
एस सी विलास बोनारे, तोफखाना. बोनारे आहे का?
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.